नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता 3 बाय 1 वरचा कापूस या ठिकाणी आपण काढायला सुरुवात केलेली आहे आणि आपण त्याचं चांगल्या प्रकारे नियोजन केलेलं होतं. बघू शकता, याची आपण गळफांदी व शेंडे खुडणी केलेली होती आणि या प्लॉटमध्ये आपली जरा गळफांदी ही आपण लेट खुडलेली होती, परंतु शेंडे खुडणी आपण योग्य वेळी या ठिकाणी केलेली होती. 3.5 फुटाचा झाल्यानंतर याची शेंडे खुडणी आपण केली असल्यामुळे या ठिकाणी हा प्लॉट लवकर रिकामा झालेला आहे. तरीसुद्धा वापसा कंडिशन नसल्यामुळे आपण या ठिकाणी थोडं लेट झालेलो आहोत आणि आज रोजी आपण याची पराठी ही काढत आहोत आणि जमा देखील करत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, या प्लॉटमध्ये आपण आता गव्हाची पेरणी करणार आहोत आणि गहू पेरत असताना आपण बघू शकता की अशा प्रकारे सध्या देखील ओल ही पुरेशी आहे, परंतु आता आपण याला रोटावेटरच्या सहाय्यानं या ठिकाणी मशागत करूनच आपण पेरणी करणार आहोत. बघू शकता, आता संपूर्ण क्षेत्र हे आपलं या ठिकाणी रिकामं झालेलं आहे आणि याच्यामध्ये आपण श्रीराम सुपर 111 ही गव्हाची व्हरायटी या ठिकाणी पेरणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मागील वर्षी आपण चांगल्यापैकी उत्पादन हे एकरी घेतलेलं होतं आणि आपण आता या ठिकाणी कापसावर योग्य वेळी हे या ठिकाणी गव्हाची पेरणी करणार आहोत. अशा प्रकारे आता आपण हे पूर्ण क्षेत्र रिकामं केलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण ट्रॅक्टरच्या सहाय्यानं गव्हाची पेरणी करणार आहोत. त्याचा लाईव्ह आपण व्हिडिओ देखील घेणार आहोत. त्यामुळे नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा. एकरी गव्हाचं 20 ते 22-25 क्विंटलपर्यंत आपण एकरी उत्पादन घेऊ शकतो. तत्पूर्वी या प्लॉटमध्ये आपल्याला यावर्षी कमी उत्पादन आलेलं आहे. एकरी 9 क्विंटलपर्यंत आपण या ठिकाणी गेलेलो आहोत. दरवर्षी आपण 13 ते 14 क्विंटल एकरी उत्पादन घेत असतो. वेगवेगळ्या प्रयोगाच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी दरवर्षी आपला अनुभव हा शेतकऱ्यापर्यंत आपण पोहोचत असतो आणि यावर्षी आपल्याला अतिवृष्टीमुळं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. एकरी 9 क्विंटलचा ॲव्हरेज आपण या प्लॉटमध्ये काढलेला आहे आणि दुसरे देखील प्लॉट आपण या ठिकाणी आता पुढील नियोजनासाठी तयार करत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा आणि या प्लॉटमध्ये आपण आता श्रीराम सुपर 111 ही व्हरायटी या ठिकाणी पेरणी करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, याच्यासोबत आपण 10-26-26 एकरी एक बॅग घेत आहोत व त्याचबरोबर पुढील नियोजनासाठी आपण या ठिकाणी वेगवेगळे प्रयोग हे करणारच आहोत. त्यामुळे नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करून आपले संपूर्ण व्हिडिओ या ठिकाणी बघू शकता. धन्यवाद.